હલ્લે વિજય કુમાર ઘાડગે પાટીલ હલ્લા નિષેધ

नेमकं काय आंदोलन केलं आहे काय तुमचा राग व्यक्त केलेला आहे आमचे विजय कुमार घाडकेसर यांच्यावर हल्ला झाला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आज आंदोलन केलेलं आहे तुम्ही बघितलं आम्ही मटके फोडले पत्ते होते आपले मंत्री महोदय मंत्री खेळेत ते बी केले नाही का जे संघटन छावा संघटने काय मागणी करताना तुम्ही आता लवकर लवकर अटक झाली पाहिजे कारवाई झाली पाहिजे मस्त ते जिथं दिसन तिथं आमच्या शहा संघटनेने त्यांना मारत म्हणून समजा अखिल भारतीय छावा संघटना त्यांच्या हिशोबाने जावळे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली जेवढे बी मराठा आंदोलन केलेले आहे त्यातलंच एक असं एक दुर्मिळ आणि छोटस आंदोलन आहे पण तुम्हाला एकच सांगतो जे आमचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार घाडगे पाटील आहे यांच्यावर जो काल हल्ला झाला आहे या हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून एक छोटस आंदोलन आहे पण आमची एकच विनंती आहे महाराष्ट्र सरकारला सुरज चव्हाणला लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर आमच्या बीडचा पॅटर्न हे सूरज चव्हाणला लवकरात लवकर दाखविण्यात येईल आणि जे कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याचे आहेत त्यांना लयच हवं आहे मारा, मारा। पत्ते खेळण्याची त्यांना आम्ही दाखवू कसे पत्ते खेळतात आणि शेतकऱ्याचे प्रश्न कसे सोडवतात फक्त आमची आणि त्यांची एकदा समोर समोर भेट झाल्यावर हे महाराष्ट्र सरकार बीड पॅटर्न मधलं कृषी मंत्र्याला दाखवतो की कसे पत्ते खेळतात आणि काय पत्ते खेळतात आमची फक्त एवढीच इच्छा आहे की बाबा याची दखल ह्या सरकारने घेतली पाहिजे